सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. shreeswamisamarth. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दोन हजार सव्वीस अगदी दारात येऊन ठेपला आहे आणि या वर्षातील सर्वात विशेष, सर्वात पुण्यदायी मानला जाणारा अधिक मास म्हणजेच पुरुषोत्तम महिना हा नेमका कधी सुरू होतो, कधी संपतो, याचं महत्त्व काय, या महिन्यामध्ये नेमकं काय करावं, कोणत्या चुका टाळाव्यात, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अधिक मास हा हिंदू कॅलेंडरमधील एक अतिरिक्त महिना आहे, जो चंद्र आणि सौर कॅलेंडरमध्ये सुसंगतता राखण्यासाठी दर सुमारे तीन वर्षांनी साधारणपणे बत्तीस महिने सोळा दिवसांनी एकदा येतो. चंद्र बारा राशींची प्रदक्षिणा साधारण अठ्ठावीस एकोणतीस दिवसात पूर्ण करतो, तर सूर्य एका राशीमध्ये जवळजवळ तीस ते एकतीस दिवस थांबतो. यामुळे चंद्रवर्ष साधारणपणे तीनशे चोपन्न दिवसांचे आणि सूर्यवर्ष तीनशे पासष्ट दिवसांचे असा फरक पडतो. हा दहा ते अकरा दिवसांचा फरक जशाचा तसा राहिला तर ऋतूंची मांडणी बिघडेल, म्हणून दर बत्तीस महिने चौदा ते पंधरा दिवसांनी अधिक मास येतो. याला पुरुषोत्तम मास, मलमास किंवा सामान्य भाषेमध्ये धोंड्याचा महिना अशी विविध नावे आहेत. अधिक महिना का येतो? कारण हिंदू चंद्रवर्ष सुमारे तीनशे चोपन्न दिवसाचे असते, तर सौरवर्ष तीनशे पासष्ट दिवसांचे असते. या दोन कॅलेंडरमध्ये दरवर्षी सुमारे अकरा दिवसांचा फरक पडतो. हा फरक भरून काढण्यासाठी आणि धार्मिक सण योग्य ऋतूंमध्ये साजरे होण्यासाठी दर तीन वर्षांनी एक अतिरिक्त महिना जोडला जातो. अधिक महिन्याला अत्यंत पवित्र मानले जाते. या महिन्यात केलेली धार्मिक कार्य, पूजा अर्चा आणि दानधर्म खूप फलदायी ठरतात. या महिन्यामध्ये जप, तप, ध्यान, पूजा पाठ आणि उपवास यांना विशेष महत्त्व आहे. अन्नदान, वस्त्रदान आणि ज्ञानदान करणे पुण्यकारक मानले जाते. अधिक महिन्याला हिंदू धर्मामध्ये अत्यंत उच्च आध्यात्मिक महत्त्व आहे. या महिन्याचे वर्णन पुरुषोत्तम मास असे केले जाते, ज्याचा अर्थ देवांचा सर्वोत्तम महिना असा होतो. भगवान विष्णूने या महिन्याला स्वतःचे नाव दिले आहे, त्यामुळे हा महिना सर्व महिन्यांमध्ये श्रेष्ठ मानला जातो. पौराणिक कथेनुसार प्रत्येक महिन्याला एक अधिपती म्हणजेच स्वामी देव असतो, पण अधिक मासाचा अधिपती होण्यास कोणताही देव तयार नव्हता. तेव्हा हा महिना भगवान विष्णू श्रीकृष्ण यांच्याकडे गेला. विष्णूंनी या महिन्याची विनंती स्वीकारली आणि त्याला आपले नाव पुरुषोत्तम दिले. तसेच आशीर्वाद दिला की या महिन्यामध्ये केलेली सर्व धार्मिक कार्य अनंतपटीने अधिक फलदायी होतील. असे मानले जाते की या पवित्र महिन्यामध्ये केलेल्या तपश्चर्येमुळे आणि धार्मिक कार्यामुळे व्यक्तीच्या सर्व पापांचा नाश होतो आणि मोक्ष प्राप्त होतो.
आध्यात्मिक प्रगतीसाठी अधिक महिन्यामध्ये काही गोष्टींना विशेष महत्त्व आहे. या महिन्यामध्ये भगवान विष्णू आणि त्यांच्या अवतारांची, विशेषतः श्रीकृष्ण आणि सत्यनारायण यांची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. मंत्रजप ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सतत जप केल्याने विशेष पुण्य मिळते. दररोज भगवद्गीतेच्या पुरुषोत्तम महात्म्य अध्यायाचे वाचन करणे आध्यात्मिकदृष्ट्या फायदेशीर आहे. अनेक भाविक या महिन्यामध्ये एकभुक्त राहतात, दिवसातून एकदाच जेवण करतात किंवा पूर्ण उपवास करतात. पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं, जसं की गंगा, गोदावरी आणि गरजू लोकांना दानधर्म, अन्न, वस्त्र, पैसे क देणं हे आध्यात्मिक उन्नतीसाठी महत्त्वाचे मानले जाते. शास्त्रामध्ये या महिन्याला पुरुषोत्तम मास म्हणून विशेष महत्त्व दिलं आहे, कारण स्वतः भगवान श्री विष्णूंनी या महिन्याला माझं नाव द्या असं सांगितलं आहे. या महिन्यामध्ये श्रीकृष्ण, श्रीराम आणि भगवान विष्णू यांच्या उपासनेला अनन्यसाधारण महत्त्व असतं. लोक अधिक मासाला धोंड्याचा महिना असंही म्हणतात. या महिन्यात केलेलं जप, तप, दान, धर्म, पूजा, स्तोत्र पठण याचं फळ अनेक पटीने वाढतं असं शास्त्रात नमूद आहे. या महिन्यामध्ये कोणत्या गोष्टी कराव्यात? श्रीमद भगवद्गीतेचं मनापासून वाचन, विष्णू सहस्त्रनाम, पुरुषोत्तम मासाची कथा, श्रीरामचरितमानसातील काही विशिष्ट प्रकरणं, दररोज किमान एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप. जर एवढ्या मोठ्या स्तोत्रांसाठी वेळ नसेल तर फक्त मंत्रजप केला तरीही तेवढ्याच पुण्याचे फळ मिळते. या महिन्यात शक्यतोवर एकच वेळचं अन्न घ्यावं असंही काही परंपरांमध्ये सांगितलं आहे. यामुळे शरीर हलकं राहतं आणि मन जप तपासाठी स्थिर होतं. या महिन्यामध्ये दानाचं विशेष महत्त्व आहे. गहू, तांदूळ, मूग, दूध, दही, तूप, आवळा, तांदळाच्या पिठाचा पदार्थ, जिरे, साखर, खजूर अशा सात्विक वस्तूचं दान केल्याने ग्रहदोषही शांत होतात. याचबरोबर अधिक महिन्यामध्ये दीपदान अत्यंत शुभ मानलं जातं. त्याचबरोबर जावई मुलीला चांदीचे वाण देण्याची परंपरा अजूनही अनेक घरांमध्ये चालते. चांदी हा सात्विक, शुभ आणि मन धन वाढवणारा धातू मानला जातो. दोन हजार सव्वीसमध्ये येणारा अधिक मास हा अत्यंत पवित्र आहे. वर्षातील सर्व सर्वात शुभ कालखंड अधिक महिन्यामध्ये मानला जातो. या महिन्याला पुरुषोत्तम मास, माधव मास असंही म्हणतात. या महिन्यात केलेली पूजा, जप, दान, पाठ, सेवा याचं फळ शंभर पटीने जास्त लाभते. पण या महिन्यामध्ये काही चुका केल्या तर त्याचे परिणाम संपूर्ण वर्षभर जाणवू लागतात. म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत की अधिक महिन्यामध्ये कोणत्या चुका अजिबात करू नये, कोणत्या गोष्टी केल्याने पुण्य कमी होते आणि कोणत्या वागणुकीमुळे घरातील सुख कमी होते. अधिक महिन्यामध्ये कोणती कामं करू नयेत? तर लग्न, साखरपुडा, गृहप्रवेश, नामकरण, मुंडन, मोठी मंगलकारक कामं जी आहेत ती अजिबात करायची नाही. आनंदासाठी ग्रहशांती ही सा कामं जी आहेत ती देखील टाळायची असतात. तसंच या महिन्यामध्ये मांसाहार, मद्यपान, कांदा, लसण, तिखट उडदाचे पदार्थ देखील खाऊ नयेत. कोणत्याही नवीन कामाची सुरुवात अधिक महिन्यामध्ये केली जात नाही. तसंच नवीन घर, नवीन दाराची सुरुवात, नामकरण, गृहप्रवेश, लग्न, मुंज, वास्तुशांती अशी मोठी शुभकार्य देखील. त्याचबरोबर जावई मुलीला चांदीचे वाण देण्याची परंपरा अजूनही अनेक घरांमध्ये चालते. चांदी हा सात्विक, शुभ आणि मन धन वाढवणारा धातू मानला जातो. दोन हजार सव्वीसमध्ये येणारा अधिक महिना हा अत्यंत पवित्र असा महिना आहे. वर्षातील सर्वात शुभ कालखंड अधिक महिन्यामध्ये मानला जातो. या महिन्याला पुरुषोत्तम मास, माधव मास असंही म्हणतात. या महिन्यात केलेली पूजा, जप, दान, पाठ, सेवा याचं फळ शंभर पटीने जास्त लाभते. पण या महिन्यामध्ये काही चुका केल्या तर त्याचे परिणाम संपूर्ण वर्षभर जाणवू लागतात. म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत अधिक महिन्यामध्ये कोणत्या चुका अजिबात करू नयेत, कोणत्या गोष्टी केल्याने पुण्य कमी होते आणि कोणत्या वागणुकीमुळे घरातील सुख कमी होते. अधिक महिन्यामध्ये कोणती कामं करू नयेत? लग्न, साखरपुडा, गृहप्रवेश, नामकरण, मुंडन, मोठी मंगलकारक कामं, कुटुंबातील आनंदासाठी ग्रहशांती ही जी कामं आहेत ती या काळामध्ये टाळावीत. तसंच या महिन्यामध्ये मांसाहार, मद्यपान, कांदा, लसूण, तिखट उडदाचे पदार्थही खाऊ नयेत. कोणत्या नवीन कामाची अधिक मासामध्ये साधारणतः सुरुवात करू नये. नवीन घर तसंच नामकरण, गृहप्रवेश, लग्न, मुंज, वास्तुशांती अशी मोठी शुभकार्य टाळावीत, कारण हा महिना उपासना आणि आत्मशुद्धीचा आहे. घरात भांडण, राग, तापटपणा अजिबात करत नाहीत. हा महिना शांततेचा, जपाचा आहे. भांडण केल्यास पुण्य नष्ट होते असे म्हणतात. रोज सूर्योदयापूर्वी उठून शक्यतोवर ब्रह्ममुहूर्तावरती उठणे हे अनिवार्य मानले जाते. उशिरापर्यंत झोपणे पुण्य कमी करते. देवघर, देवांची मूर्ती अस्वच्छ ठेवणे. अधिक मास म्हणजे सेवा, शुद्धता. शुद्धता देवघरात धूळ, जाळी, तुटकी मूर्ती ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. तिखट वाणी, निंदा, चुगली अजिबात नाही. अधिक महिन्यामध्ये निंदा, वाईट बोलणे टाळल्यास पुण्य खूप वाढतं. वाईट बोलल्यास पुण्य क्षीण होते. पाप करणे, खोटे बोलणे या महिन्यात केलेले पाप अनेक पटीने वाढून फळ देते. जास्त झोप, आळस टाळा. हा महिना तप, ध्यान, व्रत याचा आहे. अति आळस केल्यास पुण्य नष्ट होते. घरात जुना कचरा, तुटकी भांडी, नादुरुस्त वस्तू ठेवू नयेत. विशेषतः अधिक महिन्यामध्ये घरातील कचरा साफ करणे अत्यंत शुभ आहे. काटकसर, दान न करणे मोठी चूक आहे. अधिक महिन्यामध्ये दानाचं पवित्र फळ मिळतं, शंभर पट वाढतं. दान टाळणे म्हणजे पुण्य गमावणे. दहा पट जास्त खर्च, दिखाऊपणा मात्र या महिन्यामध्ये टाळावा. हा महिना जोरात खर्च करण्याचा नसून साधेपणा आणि मर्यादेचा आहे. अकरा देवांचे व्रत अर्धवट सोडू नका. सुरू केलेला जप, व्रत, पाठ अर्धवट सोडणे चुकीचे मानले जाते. हा महिना दानाचा असला तरी चुकीचे खर्च, उधारी, कर्ज करू नका. अधिक मासामध्ये कर्ज घेणं अशुभ, उधारी वाढवणं टाळावं. या महिन्यामध्ये घरामध्ये अंधार ठेवू नये. संध्याकाळी दीप लावणं अत्यंत शुभ. अधिक महिन्यामध्ये लक्ष्मी प्रवेश वाढतो, म्हणूनच या महिन्यामध्ये दीपदानाचं महत्त्व खूप जास्त आहे. थोडक्यात अधिक महिना हा सांसारिक कार्य टाळून परमेश्वराशी संबंध जोडण्याचा आणि आध्यात्मिक ऊर्जा वाढवण्याचा एक दुर्मिळ आणि मौल्यवान काळ आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. shreeswamisamarth.